माझं नाव विजय. लग्नाला 1.5 वर्ष झालं. या 1.5 वर्षात आयुष्य मला नवं नवं शिकवत गेलं. कधी हळूवारपणे तर कधी कठोर प्रश्न विचारत. लता माझी पत्नी, तिचं वय 25. तिच्या डोळ्यात कायम एक निरागस चमक असते, जी पाहिली की मन आपोआप शांत होतं. लग्नाआधी मी फारसा अनुभवसंपन्न नव्हतो. त्यामुळे विवाहानंतरचं आयुष्य माझ्यासाठी केवळ नवं नव्हतं, तर जबाबदारीनं भारलेलंही होतं. लग्नानंतरचे पहिले काही महिने स्वप्नवत गेले. छोट्या छोट्या गोष्टींत आनंद शोधायची सवय लागली. सकाळची चहा, संध्याकाळचा फेरफटका आणि रात्री उशिरा झालेल्या शांत गप्पा. त्या गप्पांत शब्द कमी आणि भावना जास्त असायच्या. लता माहेरी जाण्याची वेळ आली तेव्हा मनात एक रिकामी जागा तयार झाली. घर तसंच होतं, पण घरपण हरवल्यासारखं वाटत होतं. लताशी रोज फोनवर बोलायचो. आवाज ऐकला की दिवस हलका व्हायचा. कधी कधी दोघेही नकळत गप्प बसायचो. त्या शांततेतही एक आपुलकी होती. "लवकर ये," एवढंच ती म्हणायची आणि मी त्या दोन शब्दांवर दिवस काढायचो. अशाच दिवसांत माझा लहानपणीचा मित्र भेटला. आम्ही एकमेकांना वर्षानुवर्ष ओळखत होतो. त्याच्याकडे गेलो की वेळ कसा जातो कळायचं नाही. घरात हलकंफुलकं वातावरण असायचं. कधी कधी हसतखिदळत टोमणेही निघायचे. मला तेव्हा जाणवत नव्हतं, पण आत कुठेतरी मन अस्वस्थ होतं. जणू काही मला स्वतःशीच संवाद साधायचा होता. त्या घरातली मोकळीक वेगळीच होती. लोक बोलताना सहज असायचे, प्रश्नही सहज विचारले जायचे. मी मात्र मनातल्या गोष्टी सांभाळत होतो. नव्या आयुष्याच्या उंबरठ्यावर उभा असताना स्वतःची दिशा स्पष्ट ठेवणं मला महत्वाचं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी तिथे गेलो तेव्हा दुपारचं ऊन अंगावर आलं होतं. घरात शांतता होती. गप्पांच्या ओघात जुन्या आठवणी निघाल्या. शाळेचे दिवस, कॉलेजमधली स्वप्न आणि आयुष्याने दिलेले धडे. त्या गप्पांत नकळत काही क्षण असे आले, ज्यांनी मनात गोंधळ निर्माण केला. क्षणिक आकर्षण, सहज मिळणारी मोकळीक, या सगळ्यात योग्यायोग्याची सीमारेषा धूसर वाटू लागली. मी स्वतःलाच प्रश्न विचारला, मी इथे का आहे? उत्तर लगेच मिळालं नाही. मनात दोन आवाज होते. एक म्हणत होता, आयुष्य एकदाच मिळतं, क्षण अनुभव. दुसरा म्हणत होता, क्षण संपतो, पण नात्याची जबाबदारी कायम राहते. त्या दोन आवाजात मी अडकून पडलो. थोड्या वेळाने मी बाहेर आलो. आकाशाकडे पाहिलं. ढग हळूहळू सरकत होते. त्या हालचालींत मला आयुष्य दिसलं, सतत पुढे जाणारं, पण मागे सोडलेल्या पावलांची आठवण ठेवणारं. त्या क्षणी मला लताचा चेहरा आठवला. तिचे शांत हसू, विश्वासाने भरलेले डोळे. तो विश्वास माझ्यासाठी अमूल्य होता. मी स्वतःशीच ठाम निर्णय घेतला. क्षणिक आकर्षणाला मर्यादा असतात, पण नात्याच्या विश्वासाला नाही. माणूस चुकतो, पण स्वतःला थांबवणंही शिकू शकतो. त्या दिवशी मी स्वतःला ओळखलं, माझ्या कमकुवतपणासह, पण माझ्या सामर्थ्यासह. संध्याकाळी घरी परतताना फोन वाजला. लताचा आवाज होता. "कसा आहेस?" तिनं विचारलं.
त्या साध्या प्रश्नात इतकी आपुलकी होती की मनातली सगळी धूळ बसली. मी तिला दिवसाबद्दल सांगितलं, काही गोष्टी मुद्दाम टाळल्या, पण आवाजात प्रामाणिकपणा ठेवला. तिनं हसत म्हटलं, "मी लवकर येणार आहे." त्या वाक्याने दिवस पूर्ण झाला. रात्री उशिरा झोप येईना, विचार चालूच होते. आयुष्य आपल्याला वारंवार निवडीसमोर उभं करतं. प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेणं सोपं नसतं, पण जेव्हा आपण योग्य मार्ग निवडतो, तेव्हा मनाला जी शांतता मिळते, ती कुठल्याही क्षणिक आनंदापेक्षा मोठी असते. लता परत आली त्या दिवशी घर पुन्हा जिवंत झालं. तिच्या पावलांचा आवाज, घरात पसरलेला सुगंध, सगळंच ओळखीचं वाटलं. आम्ही फार काही बोललो नाही, बोलण्याची गरजही नव्हती, नजरेतूनच सगळं समजत होतं. त्या शांततेत एक दृढ निश्चय होता, एकमेकांसाठी योग्य राहायचा. आज 1.5 वर्षानंतर मागे वळून पाहताना मला त्या दिवसाची आठवण येते. तो दिवस मला शिकवून गेला, स्वतःवर नियंत्रण ठेवणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर ताकद आहे. नात्याची किंमत कळणं म्हणजे आयुष्याची दिशा सापडणं. आयुष्य कधी सरळ रेषेत चालत नाही, वळणं येतात, सावल्या पडतात. पण प्रत्येक वळणावर आपण कोण आहोत हे ठरवण्याची संधी मिळते. त्या दिवशी मी माझी ओळख स्वतःलाच करून दिली आणि त्या ओळखीवर मला आजही अभिमान वाटतो. ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते, क्षणिक आकर्षण आणि कायमस्वरूपी नात्याची जबाबदारी यात फरक ओळखणं. आयुष्यात असे प्रसंग येतात जेव्हा मन विचलित होतं, भावना गोंधळतात आणि योग्य अयोग्याची सीमारेषा धूसर होते. पण त्या क्षणी घेतलेला निर्णयच आपली ओळख ठरवतो. खरं प्रेम हे केवळ ओढीवर आधारलेलं नसून विश्वास, संयम आणि जबाबदारीवर उभं असतं. स्वतःवर नियंत्रण ठेवणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर तेच खरं सामर्थ्य आहे. क्षणिक आनंद सहज मिळू शकतो, पण नात्यातील विश्वास तुटला तर त्याची भरपाई कधीच होत नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. पात्रे, प्रसंग आणि संवाद यांचा कोणत्याही वास्तविक व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध नाही. कथेचा उद्देश भावनिक संघर्ष, नैतिक निवड आणि नात्याची जबाबदारी दाखवणे हा आहे. केवळ मनोरंजन, भावनिक अभिव्यक्ती आणि सामाजिक वास्तवातील मानसिक संघर्ष अधोरेखित करण्याच्या उद्देशाने लिहिण्यात आलेला आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.